Kavi Pravi show YouTube channel मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आजकालच्या जीवनात जी काही हॉस्पिटल्समध्ये जाताना वगैरे काळजी घ्यावी लागते किंवा एखाद्या कन्सल्टंटकडं तुम्ही गेलात त्यावेळेस जी काही काळजी आपण घेतली पाहिजे त्याविषयी थोडंसं बोलूयात. कारण माझ्या जवळच्या व्यक्तीच्या बाबतीत असे काही किस्से घडलेत, ते दोन विरोधाभास दर्शवणारे दोन किस्से मी आज आपल्याशी शेअर करणार आहे. नुसते किस्से नाही आहेत की हे ऐकल्यानंतर तुम्हा आम्हाला नक्कीच काळजी घ्यायची आहे. माझे एक वरिष्ठ स्नेही आहेत, अर्थात वय साधारणतः 65 to 68 something. तसं वयाच्या मानाने स्वतःची तब्येत अतिशय उत्कृष्टरित्या सांभाळलेली व्यक्ती. आणि तसं पाहिलं तर त्यांच्याशी गप्पा मारल्यावर असं आढळलं की एवढ्या वर्षाच्या प्रदीर्घ प्रवासात खूप कमी वेळा त्यांना डॉक्टरांचा दरवाजा ठोठावावा लागला. म्हणजेच अतिशय सुंदर असं नियमितपणाचं आयुष्य जगत त्या व्यक्तीने आत्तापर्यंतचा प्रवास केला. मग योगा करणं आहे, फिरायला जाणं आहे, स्वतःचे छंद जोपासणं आहे आणि कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीशी छान सुंदररित्या संवाद करत प्रेमाने राहणं आहे. कारण या गोष्टी पण टॉनिक असंच मी मानतो. तुम्ही पहा, आजकाल ज्या ज्या घरात चांगला संवाद आहे सगळ्या लोकांमध्ये, त्या एका छताखाली राहणाऱ्या माणसांमध्ये, त्या त्या घरामध्ये एक सुंदर वातावरण असतं, जे की बाहेरून कुणीही आला तरी त्याला ते 5 मिनिटात जाणवायला लागतं. नाहीतर मग काही काही घरांच्या भिंतीसुद्धा काहीही बोलत नाहीत, अशी अवस्था जास्तीत जास्त कुटुंबांमध्ये आजकाल होत चाललेली आहे. असो, तो एक वेगळाच विषय आहे. तर ही व्यवस्थित जगलेली व्यक्ती अचानकपणे पोटात दुखू लागलं या कारणास्तव बेचैन झाली. मग आता सगळं आपण करतोय, फिरायला जातोय, योगा करतोय, व्यवस्थित आयुष्य जगतोय, मग आपल्याला काय झालं असेल नसेल म्हणून 2 दिवस दुर्लक्ष झालं. तिसऱ्या दिवशी ही परत पोट दुखल्यानंतर ही व्यक्ती एका डॉक्टरकडे गेली. त्यातल्या त्यात त्या पोटाच्या विकाराबाबत तज्ज्ञ असलेला डॉक्टर त्यांनी निवडला.
आणि त्या डॉक्टरनी यथोचित त्यांच्या सर्व काही टेस्ट करायला सांगितल्या, त्याही केल्या. आजकाल तर या टेस्टचे पैसे पहिल्यांदा 5-10 हजार तुम्हाला तयार ठेवावे लागतात आणि त्यातून शेवटची टेस्ट जर स्कॅनिंग म्हटलं की आलाच अजून भुर्दंड. म्हणजे मिडल क्लास कुटुंबातल्या व्यक्तीला एकदा आता आजकाल डॉक्टरकडे जर जायचं म्हटलं आणि इन्शुरन्स नसेल तर हा 10,000चा फटका गृहीत धरायचा. तसा त्यांनाही बसला. आणि मग रिपोर्ट्स जेव्हा आले दुसऱ्या दिवशी तेव्हा परत बोलावलं गेलं. त्यानंतर व्यवस्थित आयुष्य जगलेला, व्यायाम वगैरे करत, मस्त आता या उतार वयात वॉकिंगला जाणारा, योगा करणारा अशा या व्यक्तीला डायग्नोसिस केलं गेलं की कुठे ना कुठे तुम्हाला काहीतरी झालेलं आहे पोटात. आता अर्थात हे डिटेल्स मी मुद्दाम सांगत नाही, पण त्यांनी जे डायग्नोसिस केलं त्याच्यानंतर त्याला डाएटवरती प्रचंड बंधनं सांगण्यात आली. म्हणजेच possibility of somewhat kidney stones किंवा पँक्रियाज स्टोन्स असं डायग्नोसिस त्यांनी करून ह्या व्यक्तीला प्रचंड पथ्यपाणी सांगून लंबी चौडी गोळ्यांची यादी दिली. घरी आला, 2 दिवस पथ्यपाणी केलं, 2 दिवस गोळ्या घेतल्या, फरक तसा पाहिला तर काहीच पडला नाही. आणि खायचं काय हा मोठा प्रश्न निर्माण झाला, इतकं पथ्य. त्यानंतर त्यांना एक गोड सल्ला मिळाला की सेकंड ओपिनियन घ्या. अर्थात प्रत्येकाला हा करावाच लागतो आजकाल. आणि मग दुसरीकडे गेले, त्यांच्याही पेक्षा एक्सपर्ट. ठीक आहे, त्या डॉक्टरनी छानपैकी स्वागत केलं, बोलून वगैरे मस्त त्यांचे रिपोर्ट्स बघितले आणि त्यांनी 1-2 टेस्ट सांगितल्या की मी असा रिलाय होत नाही कोणाच्या टेस्टवर, तर माझ्याच हॉस्पिटलला ह्या टेस्ट करूया. आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा बोलावलं. दुसऱ्या दिवशी गेल्यावर मस्त हसत स्वागत करून त्या एक्सपर्ट डॉक्टरनी सांगितलं, मिस्टर XYZ, तुम्हाला काहीही झालं नाहीये. आणि अक्षरशः याहू चाहे मुझे कोई जंगली कहे या गाण्याच्या सुरुवातीला जो जितेंद्र याहू करत उडी मारतो ना, तशी उडी मारावीशी वाटली असं त्यांनी माझ्यापुढे आत्ता फोनवर मनोगत व्यक्त केलं. इन the mean time त्यांचा मुलगा मुलगी खूप हवालदिल, त्यांच्यापासून दूर राहतात. आणि मग मुलगी श्री स्वामी समर्थांची भक्त, तिने आपलं समर्थांनाच कोड्यात टाकलं की माझ्या बाबांना या सगळ्या गोष्टीतनं सोडव. कारण एक आठवडा त्यांचा सगळ्या कुटुंबाचा खूप घालमेलीत गेला होता. प्रचंड काळजीत होती ती मुलगी, त्यांच्यापासून दूर राहते ती, लग्नानंतर ती मुंबईला गेलेली आहे.
मित्रांनो, जर हा सेकंड ओपिनियन घेतला नसता तर त्या व्यक्तीची अक्षरशः वाट लागली असती. इतकंच मी तुम्हाला दुसरा जो किस्सा ऐकवणार आहे त्याच्यावरनं मी सांगतो. म्हणजेच wrong diagnosis and wrong treatment, wrong prescriptions, wrong tablets ह्याच्यामुळं सुद्धा माणसाचं होतं नसतं ते आयुष्य, त्याची वाट लागू शकते. हा अनुभव बऱ्याच लोकांना बऱ्याच वेळा येतो, पण ह्या अनुभवातनं लोक शहाणेच होत नाहीत. आणि अर्थात माणूस कोड्यात पडतो, ज्याच्यावर हे येतं ना संकट त्याचं त्याला माहिती आहे. आता मी आपलं बोलतोय की लोक शहाणी का होत नाहीत वगैरे, पण जेव्हा गुजरते ना आपल्यावर तेव्हाच कळतं, हेही मी मान्य करतो. तथापि मी विनंती करेन इथून पुढं की second opinion is always must. किंवा प्रथमच तुम्ही जिथे जाल ना तेव्हा व्यवस्थित अभ्यास करून अतिशय एक्सपर्ट अशा तज्ज्ञाकडं नक्की जा. जर सेकंड ओपिनियन घेतला नसता, मी आत्ता तुम्हाला म्हणालो की ह्या व्यक्तीची नक्की वाट लागली असती, कारण खायचं काय हाच मोठा प्रश्न त्यांच्यापुढे निर्माण झाला होता आणि ती व्यक्ती 3 ते 4 दिवसातच हैराण परेशान झाली होती की आता काय माझं आयुष्य याच्या पुढचं, असा मोठा प्रश्न त्यांच्यापुढे निर्माण झाला आणि त्या प्रश्नातून त्या एक्सपर्टनी त्यांना मुक्ती दिली. मग त्या एक्सपर्टला विचारलं यांनी की माझं मग पोट का दुखतंय? मग त्यांनी सांगितलं की कधी कधी स्नायूंवर काही ताण येतो, झोपेत सुद्धा आपण पटकन कुशीला बदलतो कूस, किंवा काहीतरी उचलायला जातो, किंवा काहीतरी फिरताना कोणी हाक मारली तर आपण खटकन वळून बघतो. अशा काही न कळत घडणाऱ्या घटनांमुळं सुद्धा स्टमक पेन्स होतात. आणि त्याच्यासाठी त्यांनी फक्त एक आठवड्याचा कोर्स दिला. आज या घटनेला 2-3 दिवस झाले त्यांच्या गोळ्या चालू करून की त्यांना रिलीफ वाटतोय. म्हणजेच एक मोठं संकट रॉंग डायग्नोसिसमुळं येऊ शकलं असतं. तेच कंटिन्यू केलं असतं, त्याच डॉक्टरवर श्रद्धा ठेवली असती आणि त्याच गोळ्या औषधं जर हा माणूस घेत बसला असता तर आज 4 दिवसात तो खचला होता. 40 दिवसात काय झालं असतं विचार करा. महिन्याची प्रिस्क्रिप्शन होती जवळपास. दुसरा किस्सा असाच आहे मित्रांनो की साधं माझ्या एका मित्राच्या आईला, वय साधारणतः 59-60, बाकी BP नाही, शुगर नाही, कोणताही आजार नाही, ठणठणीत तब्येत, कधी सर्दी नाही, खोकला नाही, बिचारी माऊली कधी आजारी पडली नाही. परंतु त्यांना कमरेत थोडासा त्रास झाला, लचकली म्हणून दवाखान्यात गेले आणि तिथं नको ती ट्रीटमेंट मिळून जी स्त्री माझ्या मित्राची माऊलीच, ती माझ्या माऊलीसारखीच चालत गेली होती हॉस्पिटलमध्ये, त्या स्त्रीला 15 ते 20 दिवसात नको त्या चाचण्या, नको ते ICU admissions आणि नको ती औषधं, शेवटी ती माऊली त्या हॉस्पिटलमधनं परत घरी.